की महाराष्ट्रात मी जरी पराभूत झालो असलो तरी महाराष्ट्रात ज्या संख्येने काँग्रेस आलं, ज्या संख्येने राष्ट्रवादी आलं, ज्या संख्येने राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार गट, ज्या संख्येने उबाठा आलं, विरोधी पक्षालाही होऊ शकत नाही विरोधी पक्षनेता, ही त्यांची म्हणजे परिस्थिती आहे असं नाही म्हणत, ती जनतेने दिलेला कौल आहे. त्याच्यामुळे विकासासाठी माझ्याशी चर्चा करण्यास मी सदैव तयार आहे, पण मी विकासासाठी पैसे आणण्यामध्ये यवतमाळकर जनतेने आजपर्यंत भारतीय जनता पक्षावर जो विश्वास दाखवला आणि मी फक्त यवतमाळ शहराचा विचार किंवा मतदारसंघाचा विचार करत नाही, तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्ष महायुतीमधून विकास, विकासाच्या योजना, सरकारच्या योजना, त्यांची अंमलबजावणी, सत्तेच्या सत्ता संघटनेच्या माध्यमातून त्या उपेक्षित माणसाच्या लाभार्थ्यापर्यंत पोचवणं हा आमचा सदैवचा प्रयत्न राहतो. त्याचाच जरी आमदार म्हणून मी होतो, आज माजी आमदार म्हणून राहील, तरी एक कार्यकर्ता म्हणून मी त्याचाच एक भाग म्हणून पुढीलही काळात तसाच कार्यरत राहणार आहे. त्याच्यामुळे कोणतीही गोष्ट अडणार नाही हा विश्वासही मी तुम्हाला देतो. आणि मी नवीन निवडून आलेल्या आमदारांना शुभेच्छा देतो. कामाच्या आमच्या सर्व आमदारांना शुभेच्छा देतो. ते महायुतीचे असेल किंवा जे माझ्या मतदारसंघात आले असेल त्यांनाही मी शुभेच्छा देतो. आणि कुठे अडचण त्यांना आली तर मी सदैव विकासासाठी सदैव अवेलेबल आहे, तत्पर आहे. मी असं म्हणत नाही की माझा अभ्यास खूप आहे, पण शेवटी हे क्षेत्र असं आहे याच्यात अनुभवावरून किती टर्म झाले याच्यापेक्षा किती टर्ममध्ये काम किती केलं, त्याच्यामुळे कोणत्या हेडमधून काय आणायचं, कोणाकडून आणायचं, कसं आणायचं हे सध्या मला जास्त अवगत आहे. त्याच्यामुळे त्याही हिशोबाने मी सदैव मदत करण्यास तयार राहील. कोणताही राजकीय क्लेश निवडणुकीमध्ये जरी कोणी मतभेद निर्माण केले असेल, काही आपल्या गोष्टी मांडल्या असेल, तरी मनभेद हा राजकारणात होत नाही किंवा तो माझ्या मनातही नाही आहे. ज्यांनी ज्यांना सोयीचं जे वाटलं ते केलं.
त्याला त्यांच्या परीने त्यांना यश प्राप्त झालं, त्यांना शुभेच्छा. पण मी माझ्या दृष्टीने जे झालं ते संपलं आणि भविष्यात मी जसा आमदार म्हणून होतो, जसा मंत्री म्हणून होतो, तसाच मदन येरावार आजही आहे आणि भविष्यातही राहील. सत्ता हे समाजसेवेचं साधन आहे, उपभोगाचं नाही. हा माझा मंत्र होता, माझ्या पक्षाचा विचार आहे, तोच माझा आजही आहे आणि तोच माझा भविष्यातही राहील. बस एवढ्या.
तुमच्यावरती एक आरोप असा केला जातो विरोधकातर्फे की तुम्ही क्रिमिनल लॉबीच्या अंडरमध्ये काम करता.
नाही, एक गोष्ट सांगतो मी, ही गोष्ट खरी आहे तुमची की निवडणुकीमध्ये त्यांनी तसा प्रचार केला, पण ज्यांनी प्रचार केला त्यांची हिस्ट्री तुम्ही कधी पाहत नाही का? तुम्ही मला विचारण्यापेक्षा कोणाला प्रश्न विचारायचा म्हणजे तुम्ही ते एवढे सिनियर आहे का ज्यांनी आरोप केला त्यांची सुरुवात कुठून झाली बा? तर त्याच्या खोलात गेलं तर मग कसं आहे, राजकीय द्वेषापोटी पराभवापोटी काही बोलत आहे बा असं सर्व होईल, पण त्याचे उत्तर देण्याचं काम नाही. मी माझं केलेलं काम सांगेल, पक्षाचं केलेलं काम सांगेल, महाराष्ट्रात महायुती भविष्यासाठी कशी योग्य आहे हे सांगेल. मोदीजी 5 ट्रिलियन इकॉनॉमीकडे जात असताना त्याचा मार्ग महाराष्ट्रातून जातो, देशाची आर्थिक राजधानी महाराष्ट्र आहे हे मी सांगेल. मी काय ढवळे काय बोलले, बाळासाहेब काय बोलले, ते आमची ते काय नगरपरिषदेची मुख्याधिकारी जी होती ती काय बोलली, अरे अशा याच्यावर मी थोडी उत्तरं देणार आहे. आणि ज्याच्या हिस्ट्र्या तुमच्यासारख्या इतक्या म्हणजे ज्या अनेक मंत्र्यांसोबत तुमचे वर्षानुवर्षाचे संबंध आहे, इतके दिग्गज दिग्गज तुम्ही आहे का ज्यांचं राजकीय आयुष्य जितकं आहे त्याच्यापेक्षा जास्त तुमचं पत्रकारिताचं आयुष्य आहे. तेव्हा तुमच्यासारख्यांनी त्यांनी हे विचारलं त्याच्यावर तुमचं काय आहे असं म्हणणं हे तर सोपं आहे. तुम्ही तर त्याच्यातच लिहून टाकायला पाहिजे विचारणारेच कोण आहे, त्याची सुरुवातच कुठून झाली. त्याच्यामुळे या गोष्टीला काही अर्थ नाही. आणि मी तर उलटं सांगतो, त्यांनी जे आरोप केली, आरोप करत असताना आरोप का कोणाचं नाव कोणाला काही जोडणं, उलटं ते त्यांच्या संस्कृतीचा भाग आहे तो.
मदन भाऊ भाऊ.
बरं ते काही पक्षाची थोडी आहे कोणत्या
हो, आपले अमृतजी.
मागत असताना मी पक्षात आजपर्यंत म्हणजे आता तुम्ही तर बहुतेक नवीन आहे, पण अनिरुद्ध असेल किंवा हे असेल, मी पहिल्यांदाही उमेदवारी जेव्हा वयाच्या नगरसेवक होतो तेव्हाच मी आमदार झालो, तेव्हाही मी कधी उमेदवारी मागितली. जेव्हा जेव्हा पक्षाने मला दिली मी ना उमेदवारी मागण्यासाठी गेलो ना काही. त्याच्यामुळे उमेदवारी मागता नाही कोणी मदन भाऊ बेकार आहे मला द्या असं कधीच आमच्या इथे होत नाही. आमच्या इथे उभे राहायची इच्छा व्यक्त केल्या जाते. आता उमरखेडमध्ये किती जणांनी उमेदवारी मागितली होती? 18 जणांनी. सिटिंग आमदार किंवा एक त्याच्या आधीचे आमदार एक उभे होते, पण बाकी ज्यांनी उमेदवारी मागितली होती आणि जे सिटिंग आमदार होते त्यांच्या समोर यांची उमेदवारी मागितल्या जात होती, त्यांची उमेदवारी मागत होती. सगळे हेच सांगत होते, यांना सोडून कोणाला द्या. ते मात्र बिचारे चूप होते आणि निवडणुकीत पूर्ण वेळ काम करत होते. तर आमदारांना विचारून घ्या.
समन्वयक नितीनजी भुतडा आज या प्रेसला उपस्थित आहे. आगामी दिशा आणि निवडणुकीनंतर निकालानंतर भाऊंची भूमिका ठेवण्यासाठी भाऊंना विनंती करतो की आपण सर्वांसोबत संवाद साधावा.
सर्व पत्रकार.